आहे.
काल विधान परिषदेमध्ये Aaditya Thackeray यांना राज्य शासनाच्या वकिलांच्या मार्फत हायकोर्टामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जो आतापर्यंत तपास झालाय त्याच्यामध्ये अ, Aaditya Thackeray यांच्या विरोधात अ, कुठलेही सबळ पुरावे नाहीत. एक प्रकारे त्यांना क्लीन चिट देण्यात आलेली आहे. दिशा सालियनच्या वडिलांनी जी तक्रार केलेली होती त्या तक्रारीची हिअरिंग काल झाली. त्या हिअरिंगच्या वेळेला
नाही बघा, नाही हेअरिंग झालेली नाही. ती हायकोर्टामध्ये जी ती तारीख होती त्या तारखेच्या दरम्यान पोलीस ओशिवरा पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी आपलं म्हणणं जे होतं ते जे प्रतिज्ञापत्र होतं ते सादर केलं. खरं तर हेच प्रतिज्ञापत्र काही वर्षापूर्वी दिशा सालियनचे केस बंद करत असताना ओशिवरा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी सादर केलं होतं. तेच जो त्यांचं प्रतिज्ञापत्र आहे ते त्यांनी काल सादर केलेलं आहे. दिशा सालियनच्या वडिलांची आणि त्या वकिलांची हीच मागणी आहे की ती प्रतिज्ञापत्र मुळात खोटं आहे आणि अशा पद्धतीनं जे चुकीच्या पद्धतीनं ती चौकशी झालेली आहे ती रद्द करून नवीन चौकशी करावी, जेणेकरून सत्य उजेडात येईल. त्यामुळे ह्या प्रकरणामध्ये माननीय न्यायालय काय निर्णय देतं त्यावर सर्व काही अवलंबून आहे.
रॅपिड जसं नियमावलीचं पालन करत नाही तसं मुंबईतील रिक्षा चालक
नाही, मी तेच म्हणालो ना की शेवटी सर्वसामान्य प्रवासी हा दृष्टिकोनासमोर ठेवून राज्य शासन आणि आमचं परिवहन विभाग निर्णय काही सकारात्मक घेते आहे आणि त्या माध्यमातून रॅपिडो असू द्या, ओला असू द्या, उबेर असू द्या किंवा खासगी रिक्षा असू द्या किंवा खासगी बस असू द्या, प्रत्येकावर कायदेशीर कारवाई जर ते कायद्याचं उल्लंघन करत असतील तर केलं जाईल.
सर, हिंदी में जाना, सर, हिंदी में, सर, हिंदी में जानना चाहेंगे.
अरे मग वो वो बोलते हिंदी में क्यों बात करते?
एक मिनट, सर, सर, हिंदी, अरे हमको चाहिए सर हिंदी में.